कृष्णा फ्लड डायव्हर्शनच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील सर्व आमदार, पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने संपूर्ण जिल्ह्याचे कायमस्वरूपी हरितक्रांतीचे स्वप्न साकार करण्यासाठी आज्ञाधारक सेवक म्हणून सदैव प्रयत्नशील राहीन, असे प्रतिपादन खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पिंपळनेर, तालुका माढा येथील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या मेळाव्याप्रसंगी केले आहे. आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजयमामा शिंदे, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित भैया शिंदे, माजी सभापती विक्रमदादा शिंदे, माजी सभापती संजय पाटील भीमा नगरकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दिलीपराव भोसले, माजी सभापती तुकाराम ढवळे, राष्ट्रवादी काँग्रेस मतदार संघाचे अध्यक्ष रमेश पाटील आदी प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. खासदार निंबाळकर म्हणाले की, मी खासदार झालो आणि सलग दोन वर्ष कोरोना आणि माहिती मिळवण्यातच गेले. मागील दोन वर्षात राज्यात व केंद्रात एक विचारांचे सरकार आले व त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघासाठी रस्ते, रेल्वे, सार्वजनिक सुविधा व अनेक लोकोपयोगी योजनेसाठी हजारो कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होऊन कामे होऊ लागली आहेत. भविष्यात मतदारसंघातील हजार ते बाराशे गावे व वाड्या वस्त्यांवर खासदार फंडातून अनेक मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहीन. आमदार बबनदादा शिंदे यांच्याबद्दल निंबाळकर म्हणाले की, राजकारण विरहित समाजकारण करणारे व कोणत्याही प्रसंगी वडीलकीच्या नात्याने मोलाचा सल्ला देणारे ज्येष्ठ बुजुर्ग मार्गदर्शक नेते म्हणून आम्हाला बबनदादा सदैव आदरणीय व अभिमानास्पद आहेत. आमदार संजय मामा शिंदे व इतर सहा तालुक्यातील सर्व लोकप्रतिनिधींच्या सहकार्याने अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हजारो कोटी रुपयांचा निधी कृष्णा फ्लड डायव्हर्शन योजनेसाठी मंजूर केला आहे. भविष्यात कृष्णाच्या पुराचे जादा पाणी तसेच नीरा भीमा खोऱ्यातील पाणी उजनीमध्ये येऊन कायमस्वरूपी हरितक्रांतीचे जिल्ह्याचे स्वप्न निश्चित साकार होईल, याबद्दल मी ठाम विश्वास देतो. आमदार बबनदादा शिंदे याप्रसंगी म्हणाले की, महायुती सरकारमुळे आपल्या विचारांचा खासदार दिल्लीत पाठवण्याची संधी आलेली आहे. तरी आगामी निवडणुकीत मतदारसंघातील सहा तालुक्यापेक्षा माढा तालुका निंबाळकरांना मतदान देण्यात एक नंबर राहिला पाहिजे. त्या दृष्टीने कार्यकर्त्यांनी जागरूकपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे. कृष्णाच्या पुराचे जादा पाणी, नीरा भीमाचे पाणी भविष्यात येणार आहेच व त्यामुळे भावी पिढ्यांना पाणी कमी पडणार नाही याची खात्री देतो. कार्यकर्त्यांनी ठरवून मतपरिवर्तन केले पाहिजे, तरच पुढील काळ आपणास सोपा जाईल. यापुढे उड्डाणपूल, रस्ते, कुर्डुवाडी रेल्वे, मोडनिंब एम I D C व इतर अनेक मोठे प्रकल्प राबवण्यासाठी, यशस्वी करण्यासाठी भाजपचे खासदार रणजित निंबाळकर यांना मोठे मताधिक्य मिळवून देऊ हे निश्चित. राज्यातील महायुतीचे नेते आदरणीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या आदेशाचा आपण सर्वांनी मान राखला पाहिजे आणि खासदार निंबाळकरांना जास्तीत जास्त मते मिळवून देण्यासाठी सर्वांनी निर्भयपणे एकदिलाने प्रयत्न केले पाहिजेत, असे प्रतिपादन यावेळी आमदार संजय मामा शिंदे यांनी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.